आज मी तुमच्यासोबत मस्त झणझणीत असा शेपू पालकाचा गरगटा शेअर करणार आहे. हा गरगटा खायला खूप भारी लागतो. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. तर तुम्हाला तर माहीत आहे, आपल्या चॅनलवर गावाकडच्या रेसिपी सुरू आहेत आणि त्यातलीच ही रेसिपी आहे. आज मी बनवणार आहे शेपू पालकाचा गरगटा. चला तर मग उशीर न करता आजच्या रेसिपीला सुरू करूयात. तर इथं मी घेतलेले आहे मस्त गावरान पालकाची भाजी. पालक छान साफ करून घेतला, सोबतच कट करून घेतला, तसंच सोबत शेपूची भाजी घेतली आहे. जेवढा पालक तेवढीच शेपू घेतली आहे. तुम्ही नुसतं शेपूचंही गरगटं बनवू शकता आणि नुसत्या पालकाचंही बनवू शकता, पण पालक शेपूचं मिक्स गरगटं खायला खूप भारी लागतं. तर इथं या भाज्या फ्री ह्या भाज्या कुकरमध्ये घालून घ्यायच्या. आता एक वाटी तुरीची डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे. वीस पंचवीस लसणाच्या पाकळ्या, वीस पंचवीस हिरव्या मिरच्या, सोबतच एक मोठं लाल टोमॅटो, एवढे जिन्नस मी इथं पालकामध्ये घालून घेतलेले आहेत. सोबतच तांब्या भरून पाणी घालून घेतलं आहे. चवीनुसार मीठ टाकून घेत आहे आणि सोबतच छान कच्चे मूठ भरून शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत. आणि सोबतच इथं चिमूटभर हळद पावडर आणि पळीभर तेल घालून घ्यायचं. आता या सर्व जिन्नस घालून झाल्यानंतर आपल्याला कुकरचं झाकण लावायचे आणि कुकरचं झाकण लावून छान आपल्याला कुकरच्या तीन शिट्ट्या काढायच्या आहेत. कुकरच्या तीन शिट्ट्यामध्ये छान मऊसूद अशी डाळ पालक मिक्स शिजून होतो. तर गॅसवर मी इथं कुकर ठेवून दिलेला आहे. तर कुकरच्या इथं मी तीन शिट्ट्या काढलेल्या आहेत. तर आता आपण कुकर खोलून पाहू. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा छान आपला पालक शेपू आणि डाळ शिजलेले आहे. एक वेळेस चमच्याने मिक्स करून घ्यायचं आणि नंतर आपल्याला याच जे पावभाजीचं आपलं मॅशर आहे ना, भाज्या मिक्स मॅश करायचं, त्या मॅश मॅशरने छान इथं डाळ पालक एकजीव करून घ्यायचा. एकदम बारीक नव्हता मी पालक कट करून घेतला, ए दोन जागा पालक कट करून टाकलेला शिजायला, कारण चांगला शिजवायचा होता म्हणून. थोडासा बाल थोडासा बारीक पालक शिजवून घेतल्यानंतर आणखीन जास्त छान मऊ शिजतो, म्हणजे एकदम एकजीव होतो. असं मॅश करायची गरज नाही. पण मग असाच मोठा मोठा पालक घातल्यानंतर या पद्धतीने आपल्याला मॅशरने मॅशरने मॅश करून घ्यावा लागतो. आणि सोबत पालक मी मॅश करताना इथं मध्यम आकाराचे जे पोहे खायचे चमचे असतात का, त्या चमच्याने दोन चमचे बेसन पीठ घालून घेतलं आणि या पालकासोबत बेसन पीठही मिक्स करून घ्यायचं. गरगटा बनवताना थोडंसं बेसन पीठ घातलं ना तर गरगट्याला टेस्ट खूप भारी येते. तर छान इथं मी बेसन पिठासोबत पालक वगैरे मिक्स करून घेतला. लगेचच गॅसवर कढाई ठेवून घेतली. कढाईमध्ये तेल घालून घेतलं. तेल छान गरम करून घ्यायचं. तेलामध्ये तेलामध्ये चिमूटभर मोहरी, चिमूटभर जिरे आणि सोबतच इथं मी दहा पंधरा लसणाच्या बारीकसर कट करून पाकळ्या घालून घेतल्या आहेत. आता मस्त छान लालसर रंगावर लसणाची फोडणी देऊन घ्यायची. लसणाचा कलर छान लालसर आला की लगेचच याच्यात थोडीशी लाल मिरची पावडर घालून घ्यायची. पहिलेही आपण हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. नंतर आपण थोडीशीच लाल मिरची घालायची, कारण त्याने ही टेस्ट खूप भारी येते. आता लाल मिरची तुम्हाला ऑप्शनल आहे घालायला. तर आता लाल मिरची पावडर घातल्यानंतर अलगद आपण जी भाजी शिजून घेतलेली होती ना ती हळूच कढईमध्ये टाकून घ्यायची. टाकून घ्यायची नाहीतर भारकन उडून येते. आणि या पद्धतीनेच या भाजीला चरका द्यायचा, म्हणजे फोडणी द्यायची. चर्र अशी चर्र असा आवाज यायला पाहिजे, म्हणजे भाजीची टेस्ट जी आहे ना ती खायला खूप भारी लागते. आता भाजीत तुम्हाला पाणी किती घालायचे, भाजी किती करायची त्याच्या हिशोबाने तुम्ही बनवू शकता. मी इथं पाच सहा माणसासाठी ही भाजी बनवलेली आहे. आता वरतून फक्त चवीनुसार मीठ घालायचं राहिलेलं होतं, ते मीठ घालून घेतलं आणि गॅस मध्यम ठेवला आणि मध्यम गॅसवर छान पाच सहा मिनिट ही भाजी मी शिजवून घेतली. मस्त पाच सहा मिनिटात छान शिजून होते. जितकी छान चार पाच मिनिट भाजी शिजन का तितकी खायला टेस्टी लागते, कारण जे आपण बेसन पीठ घातलेलं होतं ना ते त्या ते त्याच्यामध्ये चांगलं एकरूप होतं आणि खायला ही भाजी एक नंबर लागते. तर तुम्ही पाहू शकता मस्त असं आपलं शेपू पालकाचं गरगटं तयार झालं आहे. एकदा का तुम्ही शेपू पालकाचा हा गरगटा तुमच्या घरी बनवला ना, आवर्जून परत परत हा गरगटा शंभर टक्के बनवणार, ही माझी गॅरंटी आहे. आजची रेसिपी जी होती ती मी ना सकाळी सकाळी शूट केलेली होती, कारण दुपारून माझ्याकडे वेळ नव्हता, दुसरे कामं होते, बाहेर जायचं होतं आणि रेसिपी तर टाकायचीच होती, म्हणून टिफिनच्या वेळेसच आज मी ही रेसिपी शूट केली. आणि घाई गडबड सकाळची तर माहीतच आहे, एक साईडला रेसिपी शूट होत होती आणि शूट करतानाच मी पोळ्याही एका साईडला करून घेतल्या, कारण वेळच राहिलेला नव्हता, लगेच टिफिन द्यायचे होते. तर तुम्हाला आजची गरगट्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंटद्वारा तुमचा अभिप्राय कळवायला विसरू नका. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करा आणि ह्या पद्धतीने तुम्ही तुमच्या घरी नक्की गरगटा बनवून खा. हा गरगटा भात, चपाती, भा भात, चपाती, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, तांदळाची भाकरी तुम्हाला हवा त्याच्यासोबत खाऊ शकता. नक्की ट्राय करा. चला मग परत भेटू अशाच नवीन काहीतरी व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.